नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज घेण्याच्या शेवटच्या दिवशी जवळपास चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. 22पैकी 4 उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्यामुळे एकूण 18 उमेदवार आता निवडणूक रिंगणात आहे आणि या 18 उमेदवारामध्ये एक महिलासुद्धा आहे. 2019चा जर विचार केला तर 2019च्या निवडणुकीमध्ये बसपाच्या उमेदवारांनी जवळपास 50,000च्या वर मते घेतली होती. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा जर विचार केला तर त्यांनीही जवळपास 45,000 मतं घेतली होती. तर ह्या दोन उमेदवारांनी एकूणच काँग्रेसच्या उमेदवाराचं गणित बिघडवलं होतं. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचे चित्र जवळपास आता स्पष्ट झालेले आहे. प्रारंभी भाजप आणि काँग्रेस अशी थेट वाटणारी लढत आता बसपा आणि अपक्ष उमेदवार सेवक वाघे यांच्या उमेदवारीमुळे रंगदार होणार आहे. यासोबतच वंचित बहुजन आघाडीचाही तेवढाच विचार करावा लागणार आहे. या मतदारसंघात महायुतीकडून भाजपचे सुनील मेंढे, काँग्रेसकडून डॉक्टर प्रशांत पाडोळे आणि बसपाकडून संजय कुंभलकर आणि वंचित बहुजन आघाडीचा विचार केला तर वंचित बहुजन आघाडीकडून संजय केवट रिंगणात आहेत. त्यांच्यासह 18 उमेदवार आपले नशीब आजमावणार आहे. भाजपने विद्यमान खासदाराला तिकीट देऊन परिचित चेहरा दिला असताना काँग्रेसने देखील डॉक्टर पडोळे यांच्या रूपाने अगदी तरुण आणि नवा चेहरा पुढे केला आहे. नामांकनाच्या दिवशी शक्तीप्रदर्शनात या चेहऱ्याने आपली मजल मारलेली दिसून येते. त्यामुळे दुरंगी लढत होणार अशी चर्चा रंगली असतानाच इतर अपक्ष आणि इतर उमेदवारांमुळे ही लढत आणखी रंगदार होणार आहे.